But was disconnected by me and you I गवली. Rahul भाई, हॅलो हॅलो राहुल भाई,
अरे दोन तीन स्क्वॉड आहेत.
राहुल भाई, ब्याज रस्त्यान मी रास्ता पोचता रगत चंदनाची बावली.
अरे लेट उतरवले पुढे बघ आपल्या आधी.
अरे हो भाई, चुकून झाले ते चुकून, मला वाटलं होतं म्हणून मी त्यामुळे तुला हाक मारली पहिल्यांदाच ना. का असं करूलं, पाचशे टोकन मिळवलं. कुठं आहेत सांग.
माझ्या नानाची.
ए ते धरेच करेल बिटक्या
हा माझा थ्री आहे अजून.
बिटक्या एक लेवल कर. जसं पाय तिकडे.
अरे मग कोणी गेलं तू गेलं.
एक नंबर आहे, तीन नंबर कोण आहे?
मी काय?
एनिमी.
ए यार,
ए लका मारला किल चोरला. धरे
पडदा नाही.
पडदा धर, ए करेल धर.
राहुल वाला इथं.
ए तुला त्रास होतोय ना, तू
हे राहुलला मारला.
डबल वेक्टर दोन
बाहेर बस. अरे काय गण देते बघ मला, एक किंग फिशर देते.
हे डबल वेक्टर आहे, डबल वेक्टर एकाकडे.
अरे पण हे किंग फिशर देते मला, मग मी कसं मारू बंदी?
मी तर माहिती नव्हती.
आता इथं मी आत शिरलो तर असं नाही की गावला बा धावला.
घरी गेले तुझं.
आलं का?
नाही अजून.
त्यावेळी चोरली गेला का माझी?
लॅपटॉप खालनं गरम होतं ना, मस्त वाटतं. काय गरम होतं.
भारी वाटतं आणि पायाला गरम झालं की भारी वाटतं.
हा.
एक गावली एक गावली तळ देवाची ग सावली. राहुलला काय धावली. हरिण, अरे हरिण पळाला, हरिण पळाला, हरिण पळाला. अरे काय झालं?
हे लॅपटॉप काय काय केलं
अरे चल ना म्हणतात भाई, एवढं काय
काय लॅपटॉप
हे जे याला सांग देशाचं हे भविष्यात आपण व्हायरल होणार आहे, तसं बोलू नको.
हर लड़की सुंदर होती है, बस उसमें नहीं होना चाहिए.
अयो कुत्र कोण आहे? राहुल्या लुसी बघतोय काय?
ए क्लिप कुठं जात आहे?
मी म्हणलं कोण आहे परद्या बसलाय कुठं गो काय.
ऐक,
ए बंदाय राहुल्या इकडे ये.
हा बघ माझ्या समोर बंद आहे.
एक नंबर आहे परद्या.
हा बघ.
कुठं आहे
हा काय?
परद्या? ये मरल यो.
ए लवकर ये, दुसरा आहे. एक मारलाय, दुसरा लांब ना मारलाय मला. लवकर ये. समोर बघ, समोर बघ, समोर बघ, समोर बघ, समोर न पळत होते. कन्फर्म कर पहिला किल माझा. समोर नाही तो बघ पळत. आला आला रोहित आला.
अरे ग्लू पडनाच भाई बहीण. दोन नंबर कोण आहे? दोन नंबर कोण आहे? मार की बिटक्या इकडून ये.
अरे जा.
अरे बिटक्या तुझा बोचा फाडला कुत्र्यानं. बिटक्या इकडून नको जाऊ बिटक्या. अरे तू पायऱ्यात उभा बांधा तो वर गेला बिटक्या. अरे बिटक्या माझ्या बिटक्या तुझी बिटकी मारू का? अरे उडव की ते स्केट चावली हो. या जेट पळून जा.
हे दर्शा आला का कोड की?
ए, माझ्या औषध टाक दोन्ही. चादर बी टाक.
काय दोघं काय
दर्शा तुला का नीट केलं का त्या दर्श तू परद्या का नाही गु खाते?
हे दर्शाला का बघलाय काय तू वापरत नाही मला काय?
वापरतो तुम्ही तीन चार दिवस झालं वापरलं नाही बघ.
हा मध्ये मला
जाऊ देच देत नाही.
काय पाहिजे तुला?
वाढ
हे बघ दर्शाला घ्या क्वार्टर.
काय पाहिजे रे तुला? कॉड नसते ते.
ए
अंगावर टाक मम्मी. चल, चल, चल.
कॉड म्हणजे काय माहिती का? पट्टा इथला पट्ट्याच आहे बघ.
त्याला क्वार्टर म्हणते.
वायर वाले रे.
ते एक दोन पन्नास रुपये
ते काढ की तुझं पहिलं काढ.
हम्म
एक दोन पन्नास रुपये.
अरे इथं टाक.
सकाळी पाठ्या गावात तासाला झाला ना पन्नास रुपयाचे हेडफोन कानात टाकायचं आणि जायचं गाणे ऐकत.
मग गांड फाटते म्हणून तू कानात हेडफोन टाकणार.
हा.
खाली काना बोच्यात टाक की.
नाही पॅक असतो सगळा.
काय लगा पॅक असतोय बोचा. सिमेंट भरलेस का काय?
हे काय हे काय पॅक म्हणजे ते बाहेर निघतच.
सिमेंट भरलेस का काय? हा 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 पाचशे डोकं रिवाज तिघांना बही होईल चारशे चारशे.
इथं इथं एम पी बोलतोय.
नको ते आता परद्या काही सोडते. कुठे तुझ्या इथे का? अरे जाऊन कशाला मारते? कसं आलं चोटतं परद्या आम्ही घेणार आई. लय मारीन.
ए तुला ब्लँकेट पाहिजे का चादर पाहिजे? गरम थंडी लागते का? बोल लवकर.
मामी मामी
काय पण ते ब्लँकेट बस.
मामी मामी.
इथे
हा एक नंबर एक नंबर.
तेच खातो
नाही बाबा ते आवाज बघ.
दर्शन तुला पियानो वाजवायचो का?
हा नाही.
पियानो.
लय वाईट आहे. काम काम करतो बोललो.
काम करतो टाकी तुम्हाला कंड
मागाशी चटणीचा वास आला का रे?
ए लगा ते पण ती मॅच बघते की
कोणाला?
चटणीचा कशाला येईल वा. आला आला आला.
I I
हम्म काय माहिती पण आला.
तू शंभर टक्के काहीतरी नाही.
तुझ्या पावसातलं कसं आहे?
हा?
देवाला झपाटा
आपली शर्ट दुसऱ्या लेवलचं बॅच
मध्ये एकच घेतली किती नेट दडा लावला. अरे बाहेर जा की त्या माईचा. ए उंबऱ्याची आज
हे बंद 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 बंद.
दर्शापाशी बांधाय, दर्शापाशी बांधाय दर की दर त्याला बिंद्रात टाकायला लाव, पटके दे त्याला वाकायला लाव. नाही ऐकलं तर मला बोलू. दर्शाला नवरा एकट्याकडे कुठं आहे ते?
स्क्वॉड आहे, स्क्वॉड आहे, स्क्वॉड. माझा स्क्वॉड येणार वाटतं.
येऊ दे
अरे यार दोघं आहेत. घेतला मला कन्फर्म केला. हे दोघं आहेत, दोघं का तिघ आहेत, दोघं तिघ आहेत.
आता, असू दे किती.
प्रज्ञा इथनं बाहेर बघ, इथनं इथनं बाहेर बघ. दिसतील
अरे माग.
घेतला रोहित घेतला. अरे हट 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 छी. हम्म.
अच्छा सिला दिया तूने मेरे प्यार का, प्यार ने ही लूट लिया मेरे यार का.
अच्छा सिला दिया तूने मेरे प्यार का दिल भरा, ओय दिल भरा अपन की तुम अपन तेरा तुझसे दिल लगाऊं ना भी फॅमिली बनाऊं. ए यार वर नाही येतील, वर नाही येतील बंदी या.
साडी बघ ना, पूर्ण पिंक आहे, गोल्डन आणि फक्त ग्रीनचं थोडं
कोण मेलं रे? प्रदया मला टोकन किती तुझ्याकडे?
चांगलं दिसतंय.
I have पंधराशे टोकन
पाण्याची
कर की त्याला रिवाईव्ह कर की त्याला.
झालं की रिवाज किती वेळा करू ये वर.
केला बाय.
बघतात पहिले.
ए ड्रॉपला काय काय माहिती.
S V D Y
S V D काय नको. कार आहे आपल्याकडे.
A S V D Y पाहिजे का?
हम्म, हो.
ये तनगी
काय
हा ड्रॉपला
या.
ड्रॉपला आहे ड्रॉपला.
आहे, ड्रॉपला
पाहिजे कोणाला?
नको. दर्शाला पाहिजे वाटतं. दर्शा
अरे वाय आहे वाय.
तिथे सोडल्या बघ.
वाय आहे एस व्ही डी तिथं. दर्शा मरते आता.
ते गेलं.
<laughs>
तिला काय एका नॉक केला होता मी. स्क्वॉड आहे त्याची.
मर की मर की.
ए रोहित, तिथे बघ झोन मधनं इकडे इकडे एका जण.
ए
अरे लँडमन लँडमन
तू काय जरा गु खाल्लायस का काय?
तीन चार लँडमन वाटतं इथं.
तू फॅक्टरीत नाही येणार आहे बघ बंदी आली ते.
आले बघ आले बघ आले बघ आले आले.
ओके ओके राहुल्या.
हा तू घे तू घे तुझ्या.
<laughs> और एक है, और एक है उस घर में देख. हा अजून एक
एक आहे अजून वर.
क्लोज आला दर्शाच्या.
सोड जाऊ दे. झोनला चल झोनला चल.
मारला ना दर्शा.
नाही नाही, तिकडे गेला तेव्हा आतमध्ये आला इकडं. त्या- ए, त्या त्या साईडनं बाहेर येतो, त्या साईडनं बाहेर ये, लवकर चल.
रावल्या रावल्या खालच्या घरात मला मारला.
कुठल्या?
हे हिरवं मोठं. Close close close.
अच्छा ते प्रद्या प्रद्याच्या बरोबर आहे.
मार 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 मार. हागवला हागवला.
ए कुठं मारला?
राया, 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 राया,
रावल्या क्लोज आहे तुझ्या.
राया. राहुल त्याला मी कृष्ण बंधन घेऊ मला मारून गेला.
खाली आहे खाली आहे येतोय वर येतोय बघ.
मोठा मोठा यायचं.
मर.
कुठनं मारतोय रे?
सायलेन्सर आहे.
इथं हाय कुठतरी सायलेन्सर कळत नवी झालाय.
लोकून टाकले ते.
दिसला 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 दिसला.
हो.
लय डॅमेज आहे, लय लय काहीतरी लय लय घाण डॅमेज आहे.
तेरा मैं बन के तेरे साथ में धड़कूं चुप है. दिसला.
बाहेर डॅमेज आहे, डॅमेज आहे, डॅमेज आहे, डॅमेज आहे, डॅमेज आहे, डॅमेज.
मार मार, डॅमेज आहे, फुल डॅमेज आहे आता. एक नंबर रेवा दे. पुढच्या खिडकीत मारते बघ राहुल्या.
ए
ग्लोल टाक, ग्लोल टाक पुढे.
अरे मागणं मागणं मागणं.
वरडू नको वगैरे भेटक्याला ओढायचे. <laughs>
ट्रीट मार रे, ट्रीट मार, ट्रीट मार, माझ्या पण मार.
बाहेर पडा बाहेर. माझ्याकडे नाही ट्रेड.
अरे माझ्या ट्रीट, अरे तुम्ही ट्रीट उचलत जावा रे.
दर्शाकडे दर्शा खाली गेला.
नाही नाही नाही. ए यार कुणाच्या आई जाऊ ते असलं काय केव्हा जाऊ नको लावडे.
कुठं?
क्लोज बंदा.
समोर आहे, समोर आहे, समोर आहे.
अरे आई जाऊया ग्लोल पडकी.
जवळ आहे.
बघ आई करते. पुढनं पुढनं बंद मारतात, पुढनं बंद मारतात, पुढच्या घरापासून बंद मारतात
ए स्केटबोर्ड वर न उतर, स्केटबोर्ड वर न उतर.
का?
अरे ते इथं बस खाली आपल्याला क्रॉल करायला येईल.
तो सेंटर आहे, तो सेंटर नाही.
माझाच आहे मी येड्याला आवडत जाऊ.
मी इथं बंद आहे, या ह्याच्यात एक बंद आहे.
नदीत का?
नदीत नाही, त्या बरोबर त्या घरातच आहे मी. माझं लोकेशन बघ.
मला माहिती ना भाई तुम्ही मला मारणार म्हणून तर इथं आलो ना हो आज. फोडफोड गुलाल टाकतोय ही. शी तू तुझ्या जिंदगीवर आवडे.
एक इथं आहे रे. हा बाहेर येणं झालाय, बाहेर ये रे.
तो ते तिकडं आहे. थांब थांब मारूया तेच ना. त्या घरात आहे ना राहुल्या?
हा बा- तिथंच बाहेर आलाय, त्या बरोबर याच्या इथं आलाय.
पळ थांब थांब दर्शा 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 थांब. एकटा जाऊ नको. ये राहुल्या तुला बॅकअप देतो. कुठं आहे सांग.
मी हा बघ. न- गेला.
मारला ना? इथंच आहे बघ, इथंच आहे दर्शा, इथंच आहे.
मारला मारला.
अरे आई घातली. <laughs>
एकच बघतो रे बाबा. <laughs>